बारामतीत दहशत निर्माण करणाऱ्या गुंडांना बसणार आळा, डीवायएसपींना उपमुख्यमंत्र्यांनी मोका दाखल करण्याचे दिले आदेश. बारामतीतील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती शहर आणि मार्केटयार्ड परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या गुंडांना मकोका लावण्याचे आदेश दिले. बारामती शहराचा विकास मोठ्या प्रमाणावर होत असून यामध्ये कोणतीही गुंडगिरी, दादागिरी खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला. बारामतीतील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दारूच्या पार्टी, कोयता घेऊन फिरणारे टुकार हे दहशत पसरवत आहेत. त्यामुळे अजित पवार यांनी संताप व्यक्त केला. तसेच बारामतीतील बसस्टँडमध्ये विद्रूपपणे फ्लेक्स लावणारे आणि त्यावर खिळे ठोकतायत ही बाब स्थानिक पत्रकारांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यावर अजित पवार यांनी थेट गुन्हे दाखल करण्याचे पोलीस उपनिरीक्षक अशोक बाबासाहेब राऊत यांना गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. आता बारामतीचे डीवायएसपी सुदर्शन राठोड दोन्ही प्रकरणात काय कारवाई करणार याकडे लक्ष लागले आहे.
प्रवृत्तीचे लोक येऊन दररोज दारूची पार्टी करतात, तसंच धारदार शस्त्र त्यांच्याबरोबर असतात. त्यामुळे माझे शेतकरी बांधव, व्यापारी बांधव आणि हमाल व्यापारी यांच्यामध्ये दहशत निर्माण होते. मार्केटच्या चाळणीवर मोठ्या प्रमाणावर शेतमालाच्या चोऱ्या होत आहेत. वरील सर्व बाबतीमध्ये सिक्युरिटीची पण भीती आता राहिलेली नाहीये. त्यांच्यावर केसेस दाखल करा, कुणीही असू द्या, कुणीही असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, मला त्याची काही घेणं देणं नाही. तीन चार केसेस लावा आणि चार केसेस लावल्यावर त्यांना मकोका लावता येतो. मकोका लावा आणि त्यांना जेलमध्ये पाठवा. अजिबात बारामतीमध्ये हे असलं मी खपवून घेणार नाही. मी आता तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामध्ये मला ज्यांनी ही तक्रार केलेली आहे त्यांनी मला सांगितलं पाहिजे की दादा बदल झालेला आहे. तुम्हाला ते ऑफिस दिलं इकडचं? अजून नाही दिलं. तुम्हाला उत्तम ऑफिस मी दिलेलं, उत्तम ऑफिस. कुठल्याही डीवायएसपीला इतकं चांगलं ऑफिस नाही. मी तुम्हाला सगळ्या सुविधा देतो. माझी एवढीच अपेक्षा आहे की माझ्या इथल्या तालुक्यात तुमच्या एरियात येणाऱ्या भागाची कायदा सुव्यवस्था चांगली असली पाहिजे. कुणाकडेही माझ्या लाडक्या बहिणींकडं, माय माऊलींकडं, मुलींकडं वाकड्या नजरेने कुणी बघता कामा नये आणि कुणाची दहशत आम्ही खपवून घेणार नाही. त्या पद्धतीच्या मी स्पष्ट सूचना राज्याचा पालकमंत्री, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून आणि इथला लोकप्रतिनिधी म्हणून त्या बाबतीमध्ये देतो. अजिबात कुणाची गय करू नका आणि ह्याला काही करून आळा हा घातलाच गेला पाहिजे, अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारची सूचना मी माझ्या डीवायएसपी यांना करतोय.
मित्रांनो, एकंदरीतच खूप काही म्हणजे मार्केट कमिटीची आता सूर्यकांत साहेब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.